नमस्कार मित्रांनो, मी SHRIKANT KADAM. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत. हा आठवडा चार ऑगस्टला चालू होईल, ती आठ ऑगस्टपर्यंत चालेल. ओके, चार ऑगस्ट ते आठ ऑगस्टच्या मध्ये निफ्टीच्या लेवल काय असतील आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील त्या सविस्तररित्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चला पाहूया. मित्रांनो, आता लक्षात घ्या, माझ्यासमोर ओके निफ्टीचा चार्ट आहे. काय आहे? निफ्टीचा चार्ट आहे. निफ्टीची जी आजची क्लोजिंग आलेली आहे ती आहे चोवीस हजार पाचशे पासष्ट. किती आलेली आहे? चोवीस हजार पाचशे पासष्टच्या आसपासची आपल्याला निफ्टीची आजची क्लोजिंग दाखवते. एक गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणी ही ट्रेड लाईन आहे. ओके, ही ट्रेड लाईन डाऊन ट्रेंड आपल्याला दाखवते. काय दाखवते? डाऊन ट्रेंड दाखवते. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या वेळेला या ट्रेड लाईनला ब्रेक करून ओके या ट्रेड लाईनला ब्रेक करून निफ्टी वरच्या साईडला येण्याचा प्रयत्न करेल त्यावेळेला अप ट्रेंड चालू होईल. काय होईल? अप ट्रेंड चालू होईल. लास्ट वीकमध्ये आपण इकडे होतो, बऱ्यापैकी निफ्टीने अप ट्रेंड घेतला, परत निफ्टी खालच्या साईडला वळलेला आहे. ओके, या ठिकाणी होतो आपण लास्ट वीकमध्ये. तर या ठिकाणापासून परत वरती आला, परत खाली निफ्टी येताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आता लक्षात ठेवा, ज्या वेळेला अपट्रेंड चालू होईल या ट्रेड लाईनला तोडून त्यावेळेला पहिला रेजिस्टंट असणार आहे आपल्याला चोवीस हजार नऊशे साठचा या ठिकाणी असणार आहे. ओके, चोवीस हजार नऊशे साठचा हा रेजिस्टंट आपल्याला खूप महत्त्वाची भूमिका बजावेल, कारण ज्या वेळेला ट्रेड लाईन ब्रेक करेल आणि हा रेजिस्टंट ब्रेक करेल त्यावेळेला खऱ्या अर्थानं निफ्टी पॉझिटिव्ह डायरेक्शनमध्ये यायला सुरुवात करेल. तर हा रेजिस्टन्स ब्रेक केल्याच्या नंतर दुसरा रेजिस्टन्स आपल्याला निफ्टीसाठी येतोय तो पंचवीस हजार एकशे वीसचा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. ओके, दुसरा रेजिस्टन्स पंचवीस हजार एकशे वीसच्या वरती सुद्धा निफ्टी निघतोय तर निफ्टीमध्ये थोडासा पॉझिटिव्ह स्ट्रेंथ वाढणार आहे आणि थर्ड रेजिस्टन्स आपल्याला निफ्टीसाठी पाहायला मिळेल तो पंचवीस हजार चारशे सहा किंवा पंचवीस हजार चारशे पाच आपण पकडू. ओके, एवढ्यापर्यंत निफ्टी वरती येण्याचा प्रयत्न करेल. आता लक्षात ठेवा, या ट्रेड लाईनच्या खाली आहे तोपर्यंत निफ्टीमध्ये डाऊन ट्रेंड आहे, तर इमिजिएटली जो सपोर्ट दाखवतोय निफ्टीला, ओके, तो कोणता दाखवतोय? चोवीस हजार चारशे पासष्टचा या ठिकाणी आपल्याला सपोर्ट निफ्टीला दाखवत आहे. कितीचा? चोवीस हजार चारशे पासष्टचा.
हा जर सपोर्ट ब्रेक केला तर सेकंड सपोर्ट असणार आहे निफ्टीसाठी चोवीस हजार दोनशे पंचेचाळीसचा या ठिकाणी. ओके, आणि चोवीस हजार दोनशे पंचेचाळीसचा पण जर सपोर्ट ब्रेक करतोय निफ्टी तर आपल्याला निफ्टी तेवीस हजार नऊशे साठकडे येताना पाहायला मिळू शकतो. ओके, हे झाले पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह डायरेक्शन किंवा त्यांच्या लेवल. एक गोष्ट लक्षात ठेवा, निफ्टीमध्ये लास्ट वीकमध्ये जशी सिच्युएशन क्रिएट झालेली तशीच या आठवड्यात सुद्धा सिच्युएशन क्रिएट झालेली आहे. त्याच्यामुळे निफ्टी शक्यतो माझ्या अंदाजानं दुसऱ्या सपोर्टच्या खाली जाण्याची शक्यता खूप कमी दिसते. ओके, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं गरजेचे आहे. आता आपण निफ्टीच्या जशा लेवल पाहिल्या तसेच बँक निफ्टीच्या लेवल आपल्याला काय सांगतायत त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. चला पाहूया. आता माझ्यासमोर बँक निफ्टीचा चार्ट आहे. ओके, बँक निफ्टीचा चार्ट आहे. बँक निफ्टीला जर या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर बँक निफ्टीची जी क्लोजिंग आलेली आहे ती या ठिकाणी आलेली आहे. ती कितीला आलेली आहे? क्लोजिंग पंचावन्न हजार सहाशे सतराला बँक निफ्टीची आजची क्लोजिंग दाखवते. ओके, आता लक्षात ठेवा, बँक निफ्टीमध्ये पण डाऊन ट्रेंड फॉलो करतोय बँक निफ्टी. या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत ही ट्रेड लाईन तोडून बँक निफ्टी वरच्या साईडला येत नाही तोपर्यंत बँक निफ्टीमध्ये पॉझिटिव्ह डायरेक्शन दिसणार नाही. आणि जर ही ट्रेड लाईन ब्रेक केली तर बँक निफ्टीसाठी महत्त्वाचा रेजिस्टंट असणार आहे तो छप्पन हजार चारशे वीसचा या ठिकाणी असणार आहे. ओके, हा पहिला रेजिस्टन्स बँक निफ्टीसाठी काम करेल. छप्पन हजार चारशे वीसच्या वरती जर बँक निफ्टी निघाला तर सेफ साईडला निघतोय, लक्षात घ्या. त्याच्यानंतर सेकंड रेजिस्टन्स बँक निफ्टीसाठी येणार आहे तो सत्तावन्न हजार झिरो तीसचा या ठिकाणी सेकंड रेजिस्टन्स आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्याच्यानंतर जो थर्ड रेजिस्टंट आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. ओके, तो किती येतोय? सत्तावन्न हजार सहाशे वीसचा या ठिकाणी आपल्याला थर्ड रेजिस्टन्स पाहायला मिळतोय. म्हणजे पहिला रेजिस्टन्स छप्पन हजार चारशे वीस, दुसरा रेजिस्टन्स सत्तावन्न हजार झिरो तीस आणि तिसरा रेजिस्टन्स सत्तावन्न हजार सहाशे वीस असे तीन रेजिस्टन्स बँक निफ्टीसाठी असतील. ओके, त्याच्यासाठी काय करावं लागेल, बँक निफ्टीला ही ट्रेड लाईन तोडून हा पहिला रेजिस्टन्स तोडणं गरजेचं आहे, तर बँक निफ्टी पॉझिटिव्ह डायरेक्शनमध्ये. खालच्या साईडला जर विचार केला बँक निफ्टीचा तर बँक निफ्टीला पहिला सपोर्ट येतोय पंचावन्न हजार चारशे नव्वदचा आणि हा इमिजिएट सपोर्ट आहे. ओके, हा जर सपोर्ट ब्रेक केला तर बँक निफ्टी पंचावन्न हजार झिरो पंचवीस या ठिकाणी येण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ओके, आता लक्षात घ्या, हा दुसरा जो सपोर्ट आहे पंचावन्न झिरो पंचवीसचा, हा जर ब्रेक केला तर चोपन्न हजार चारशे पर्यंत बँक निफ्टी खाली येण्याची ताकद ठेवतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, तर बँक निफ्टीमध्ये पण सुद्धा लक्षात घ्या की थोडंसं माझा एक अंदाज आहे की या सेकंड सपोर्टच्या खाली बँक निफ्टी येणं थोडंसं अवघड वाटतंय किंवा त्याच्या खाली येईल याची शक्यता थोडीशी कमी दिसते. ही एक गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, तर अशा प्रकारे या निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल या आठवड्यात असणार आहेत. बऱ्यापैकी इव्हेंट येत आहेत मार्केटमध्ये किंवा I P O येत आहेत, कंपनीचे रिझल्ट आहेत, त्यामुळे तुम्हाला मार्केटमध्ये up down up down movement या पाहायला मिळतीलच. ओके, तर त्याच्यामुळे थोडंसं पॅनिक होऊ नका. ओके, किंवा घाबरून जाण्याचं काही एक कारण नाही. ऑल ओव्हर जर पाहिलं तर मार्केट पॉझिटिव्ह डायरेक्शनमध्ये, एक शॉर्ट व्ह्यू पाहतोय आपण वन वीकचा म्हणून आपल्याला तो निगेटिव्ह डायरेक्शन दिसतोय, परंतु जर मीडियम व्ह्यू पाहिला किंवा तुम्ही लॉंग व्ह्यू पाहिला तर मार्केटमध्ये पॉझिटिव्ह डायरेक्शनमध्येच मार्केट आहे. इथं घाबरण्याचं काही एक कारण नाही. ही गोष्ट एक तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं गरजेचं आहे. रिसेंटली जर पाहिलं तर अमेरिकेकडून टॅरिफ आपल्याला पंचवीस टक्के लावला, त्याचाही परिणाम थोडासा निगेटिव्ह मार्केटमध्ये दाखवला सकाळ सकाळी. मी आदल्या दिवशी तुम्हाला सांगितलेलं की याचा परिणाम असा फारसा आपल्याला दिसणार नाही निगेटिव्ह, मार्केट ऑल ओव्हर पॉझिटिव्हमध्येच आहे. खाली आलेलं मार्केट परत संध्याकाळी दुपारपर्यंत परत मार्केटवरती आलं आणि परत नॉर्मली खाली आलेलं त्या दिवशी. ओके, त्यामुळे टॅरिफचा मोठासा परिणाम होईल किंवा त्या टॅरिफच्या न्यूजला मार्केट सिरियस घेईल याची शक्यता थोडीशी कमी आहे. ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे मार्केटमध्ये घाबरण्याचं काही एक कारण नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, आता हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवलबद्दल. आता लक्षात घ्या दुसरी गोष्ट ती काय आहे की पी सी आर काय सांगतो आणि विक्स काय सांगतो त्याच्यावरती आपण नजर टाकूयात. चला, आता पी सी आर आणि विक्स बद्दल जर जाणून घ्यायला गेलो तर सर्वप्रथम आपण पी सी आर समजून घेऊया. पी सी आर जो येतोय तो zero point seven four three असा येतोय. ओके, म्हणजे लोच्या जवळजवळ तो जवळ आसपास आलेला आहे. अजूनही थोडा खाली येऊ शकतो पी सी आर. याच्या खाली आला पी सी आर तर लक्षात घ्या की पी सी आर आपल्याला पॉझिटिव्ह डायरेक्शन देणार आहे मार्केटचा. ओके, सध्या थोडासा काय मधीच लटकलेला आहे पी सी आर. अजून एक मोठा झटका दिला एक दीडशे दोनशे पॉईंटचा जर निफ्टीने तर पी सी आर अजूनही लो होऊ शकतो आणि तिथून निफ्टी काय होऊ शकतो किंवा मार्केट काय होतं, बाउन्स बॅक घेऊन परत वरच्या साईडला फिरू शकतो. हा पी सी आर आपल्याला डायरेक्शन देत आहे. ओके, विक्सबद्दल जर बोललो तर अकरा पॉईंट अठ्ठ्याण्णव असा विक्स आपल्याला येतोय. ओके, अकरा पॉईंट अठ्ठ्याण्णव म्हणजे काय, हाय व्हॉलेटिलिटी आपल्याला किंवा इमिजिएटली व्हॉलेटिलिटी पाहायला मिळणार नाही. म्हणजे काही वेळेला पहा की काय होतं की आपण ऑर्डर टाकेपर्यंत आहे ना मार्केटमध्ये मोठमोठे स्पार्क येतात, शंभर दोनशे अडीचशे पॉईंटनी मार्केटमध्ये मुवमेंट होतात. ओके, तशा मुवमेंट होणार नाहीत हे आपल्याला विक्स प्रामुख्याने या ठिकाणी सांगण्याचं काम करत आहे. ओके, तर या व्हिडिओच्या माध्यमातून जी काय मी तुम्हाला माहिती दिली, ओके, निफ्टीबद्दलची, बँक निफ्टीबद्दलची आणि ऑल ओव्हर मार्केटबद्दलच्या डायरेक्शनची, ती तुम्हाला आवडलेली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्हाला काही शंका असेल किंवा काही प्रश्न असेल तर त्याच्यासाठी कमेंट बॉक्स आपला ओपन आहे, तिथे कमेंट करा. तिथे मी नक्कीच तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढ्या लवकर रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.